नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील कलाकार ही आज प्रेक्षकांच्या घराघरात प्रसिद्ध आहेत. दरम्यान या मालिकेमधील अभिनेत्री काजल काटे ही सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आली आहे. मुरंबा फेम अभिनेत्री काजल काटेचं ट्रान्सफॉर्मेशन पाहून अनेकांना आश्चर्यच वाटेल. तिने सोशल मीडिया पोस्ट करत तिचा हा प्रवासही सांगितला आहे. काजलने तब्बल सतरा किलो वजन कमी केलं आहे. फोटोत तिचं ट्रान्सफॉर्मेशन पाहून कोणाचाही विश्वास बसणं कठीण आहे. काजल काठेने बिफोर आणि आफ्टर असा फोटो शेअर करत लिहिला आहे, हा फक्त वजन घटवण्यासाठीचा प्रवास नव्हता, तर आत्मविश्वास परत मिळवण्याचा, भीती घालवण्याचा आणि प्रत्येक गोष्टीवर मात करण्याचा होता. सतरा किलो वजन घटवण्यात मला यश आलं आहे. अजूनही ध्येय बाकी आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. दहा मे दोन हजार चोवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस हा एक वर्षाचा प्रवास होता. काजलने गेल्या वर्षीच मुरंबा मालिका सोडली होती, तेव्हा तिचं वजन खूपच जास्त होतं. त्याआधी काजलने प्रार्थना आणि श्रेयस तळपदेच्या गाजलेली मालिका माझी तुझी रेशीमगाठमध्येही काम केलं होतं.